अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, अन्नदानाला खूप महत्त्व आहे. दत्तप्रभूंच्या फोटोकडे जर आपण पाहिलं की त्यांच्या काखेतला एक सुंदर अशी झोळी आहे आणि त्या झोळीमध्ये प्रत्यक्ष अन्नपूर्णा देवीचा वास आहे, ज्या झोळीमधून दत्तप्रभू सर्व भक्तांना अगदी भरभरून देत असतात. अगदी उदारतेने सर्व भक्तांना त्या झोळीमधून दत्तप्रभू देत असतात. त्या परमार्थाच्या झोळीमध्ये जी अन्नपूर्णा देवी वास करून आहे तिचे दत्त संप्रदायामध्ये अन्य साधारण महत्त्व आहे. दत्त संप्रदायामध्ये अन्नदान या दानाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच पुण्य महाराजांनी त्या दानासाठी भक्तांना बांधून ठेवलेलं आहे. जो कोणी अन्नदान करेल किंवा एखाद्या भुकेलेला अन्न देईल तो दत्तांचा प्रिय भक्त आहे आणि असलाच पाहिजे, कारण अशीच बुद्धी येत नाही की एखाद्याला अन्नदान करावं किंवा एखाद्याला मदत करावी. दत्ताच्या मनात जर असेल तर तेच त्या भक्ताच्या हातून घडतं. आणि शेवटी कितीही केलं तर दत्तगुरूंच्या हातातील आपण कठपुतळीच आहे. तो आपला पालनकर्ता आहे. तो जसं जसं त्याच्या मनात असेल तसंच आपलं हातून घडत जातं. त्यामुळे अन्नदान हे खूप महत्त्वाचं दान आहे. मध्यान्हकाळी जर कोणी भिक्षुक, योगी, भिकारी, मुके जनावर किंवा अजून कोणी उपाशी आहे आणि तो तुमच्याजवळ आलेत किंवा तुमच्या दाराजवळ आलेले आहेत तर त्याला विनमुख पाठवू नका. त्याला जरूर मदत करा, त्याला पोटभर जेवायला द्या. कारण आपले दत्त महाराज हे देणारे आहेत आणि दत्त म्हणजे देणारा. त्यांच्या रस्त्यावरती चालायचं म्हटल्यावर आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी तरी त्यांना मदत केलीच पाहिजे. भले तुमच्याकडे ठीक आहे, तुमच्याकडे जेवण घालायची ऐपत नाही आहे तर त्याला विनमुख पाठवू नका. दोन पैसे असेल तर दोन पैसे द्या, पण असं म्हणू नका की हा धंदा कट आहे आणि ह्याला काय झालं काम करायला, आला खुशाल दारात आपल्या मागायला. पण नाही, दत्त महाराज कुठल्या रूपाने तुमच्या घरी येतील, तुमच्या दारात येतील. त्यामुळे तो धंदा कट आहे किंवा त्याला चालता येते, त्याला काम करायला काय झालं हे आपण नाही म्हणायचं. आपलं काम काय आहे की आपल्या दारात आलेला आहे ना, तर तो विनमुख जाता कामा नाही. त्याला आपण दोन पैसे दिलेच पाहिजे. दोन पैसे नसेल तुम्हाला तर तुमच्याकडे कोरभर भाकरी असेल, काय असेल, यथानुशक्ती तुम्ही त्याला मदत केली पाहिजे, तरच आपल्या दत्त महाराजांना खूप छान वाटेल. आणि भगवंत हा घर, पैसा, पद, प्रतिष्ठा पाहून नाही, तर त्या घरातील लोकांचे मन कसले आहे, त्यांची भक्ती कशी आहे, त्यांचं परमार्थ कसा आहे, त्यांचं प्रेम कसं आहे. तो घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीला किंवा तुमच्या दारामध्ये एखादी व्यक्ती आली असेल तर त्या व्यक्तीशी तो कसा वागतोय याच्यावर आपला भगवंत हा आपल्या घरामध्ये वास करत असतो. मग ती आपली झोपडी असली तरीसुद्धा तो घरामध्ये असतो. का तर घरातील व्यक्तींचं जे काही मन आहे त्यांचं ते भगवंताला प्रिय झालेलं असतं, त्यामुळं भगवंत त्या ठिकाणी वास करत असतात. जर एखादा आपल्या दारात आला ना, आपण त्याला तुसडेपणाने काहीही बोललो, काहीही त्याची चेष्टा केली तर ते भगवंताला प्रिय नाही. तो तुमच्या दारात आलेला आहे ना, तर तुमच्या दारात आलेला आहे तर तुम्ही त्याला विनमुख पाठवू नका ना. तुमचा म्हणायचा असा अधिकार नाही की त्याला काम करायला काय झालं. अरे ज्या अर्थी तो तुमच्या दारात आला आहे त्या अर्थी काहीतरी भगवंताची योजना असेल, कदाचित तुमचं दुःख समर्थाच्या रूपाने त्याला घेऊन जायचं असेल आणि चांगले सुखाचे क्षण तुमच्या घरात आणायचे असेल, अशा पद्धतीने काहीतरी दत्त महाराजांची योजना असेल म्हणून तो आपल्या दारात आलेला आहे. याच्या पाठीमागे काही ना काहीतरी कारण असतंच. मग या ठिकाणी तुमच्या दारात गाई उभी राहू शकते, कुत्रा उभा राहू शकतो, तर त्याला तुम्ही जरूर एक कोरभर तरी भाकरी टाकायला पाहिजे, द्यायला पाहिजे. आणि जो भुकेलेल्यांचं पोट भरत असेल, वेळप्रसंगी धावून जात असेल तर तो नक्कीच दत्त महाराजांना प्रिय असतो. आणि त्यामुळेच दत्त महाराजांना जे आवडणारे कर्म तुम्ही करा. दत्त महाराजांना दानधर्म करणं हे खूप आवडतं आणि अन्नदानासाठी तर तुम्ही जरूर कुठेही अन्नदानाचं काम असू देत, कुठल्या मंदिरात अन्नदानाचं काम असू देत, जरूर फुल नाही फुलाची पाकळी तुम्ही जरूर द्या. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही दानधर्म केलं तर दत्त महाराजांचे आवडते भक्त होचाल. श्री स्वामी समर्थ.